होतो. व्याख्यान एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब, मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून दोन लावला. बघतोय तर काय, सगळं काय व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि म्हणलं, कार्ट्या कुठं फाटल्या? तर खालनं मला म्हणतंय, कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. असली ही महाराष्ट्रातली माझ्या कार्टी. ए, पुण्याचा कार्यक्रम तर हाऊसफुल झाला, बसायला जागा नव्हती. ए, विषय पण सुंदर होता. मूल समजावून घेताना काही माता विचार मंचावर माझ्या शेजारी बसल्या. एका मातेच्या मांडीवर चार सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, ए पण लय नालायक आणि आगाव होतं, लय आगाव होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी, ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय भारी वाटलं. म्हणलं, वा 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 वा, या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणताय. वा, जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं, काय र माझ्या सोन्या. सोन्या म्हणायचा अवकाश, कार्ट हे तिथनंच ओरडलं, ये बॉब, जरा इकडे ये. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं, मी उठलो, म्हणलं, का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे के. तर ती माता मला म्हणाली, दाद्या, गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. विकसते प्रकटे समाजे शेकडो महापुरुष, हे या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यां माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या या कोवळ्या कळ्या. हे मातानो, हे तुमच्या पोटाला आलेलं तुझं लेकरू, 4 वर्षाचं तुझं लेकरू, तुझ्या मांडीवरती वाढत असलेलं, तुझ्या संस्कारामध्ये घडत असलेलं ते लेकरू, या लेकरामध्ये मधून शिकत असलेल्या या लेकरांच्या मध्ये या महापुरुषांनी जन्म घेतला. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टी इकडे बघ. हे वसंत हंकारे आला आणि आम्हाला हसवून गेला, असं होता का म्हणे? असं किती वर्षाचा असू दे, तिथं बसलेल्या प्रत्येकाला हात जोडून सांगतोय, तुझं वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय 40 आहे, तुझं वय 50 आहे, तुझं वय 20 आहे, तुझं वय 15 आहे, हे पोरा, आज एक काम करायचं बघ, पळत पळत घरी जायचं बघ. आजपर्यंत जे काम आम्ही कधीच केलं नाही ते काम आज करायचं बघ. पोरा, या विश्वातल्या कुठल्याही विद्यापीठामध्ये तुला हे शिकवलं जाणार नाही बघ पोरा. हे कुठल्या पुस्तकामध्ये तुला वाचायला नाही मिळणार बघ. घरी जायचं बघ आणि जे काम तू कधीच केलं नाहीस ते काम करायचं बघ. पळत पळत घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, पोरानो, इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत आम्ही शिक्षण घेतलं, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आईबाप मात्र कुठं तर वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून पोरा, हे पळत पळत घरी जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा. आणि हात जोडून पोरा तुला सांगतो, घरी गेल्यानंतर जर दिसल तुला तुझी आई त्या घरात आणि असल तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस. आणि तो आई बाप जर अगदी आनंदी असेल तर कुबेरापेक्षा सर्वश्रेष्ठ धन पोरा ए तुझ्या घरामध्ये आहे पोरा. आणि म्हणून सांगतोय, पळत पळत आज घरी जायचा बघ. ए पळत पळत आज घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरांनो, पळत पळत जायचं बघ, त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ पोरी. ए टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ. ए हंबरडा फोडून ती रडल बघ, हंबरडा फोडून ती रडल बघ. तुझ्या गळ्यामध्ये पड महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते. ए 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. ए एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. ए पोरानो, ती हंबरडा फोडत.